हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं श्रद्धाज किचनमध्ये. तर आज आम्ही गेलतो mall ला, तर त्याचाच एक छोटासा व्लॉग मी तुमच्याशी शेअर करते. तर इथं दिसतंय तुम्हाला माझे दोन पिल्लं आणि नवरोबा. आम्ही गेलेलो झोन गेम झोनमध्ये, mall मध्ये गेलो आहे आणि गेम्स नाही खेळला असं तर होऊ शकत नाही. सो वेगवेगळ्या डिफरंट टाईपच्या गेम्स आम्ही मस्तपैकी एन्जॉय केल्या आणि मुलांनी छान एन्जॉय केलं वेगवेगळ्या गेम्स. इथं बघू शकताय, सगळ्या डिफरंट टाईप ऑफ गेम होत्या, त्या खेळलो. त्याच्यानंतर देविका तर फक्त ऑब्झर्व करत होती की काय खेळतात ते, हे काय करतात ते, because ती लहान असल्यामुळं तर खेळू शकत नाही. But she enjoy the every situation or every time of the phase of life. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी बास्केटची जी गेम होती ती एन्जॉय केली. आणि मग हे झाल्यानंतर आम्ही गेलो हॉटेलमध्ये जेवायला. आणि असा होता आजचा overall मस्त असा दिवस. Okay friends, bye.